तिथंच आज खरेदी करायला आलेलं आहे. बघणं चालू आहे इकडे काय घ्यायचं तर सोबत आल्याचा घरी की राम आणि रोहिणीच्या मुलीला आणि पिहूला मस्तपैकी केलेला आहे खरेदी आज मार्केटमधून.
हां.
नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये.
नमस्कार.
तर नमस्कार घेतलेला आहे नेहमीप्रमाणे आईचा. आणि आजचा व्हिडिओ खास आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघायला विसरू नका, कारण आपण आत्ताच सांगितलेलं आहे त्याच्या मागच्या व्हिडिओमध्ये की राम भाऊला आणि रोहिणीताईला काय झालेलं आहे, बाळ झालेला आहे.
बाळ.
म्हणजे छानशी गोड रस अशी गोड गोड मुलगी झालेली आहे.
हो.
आणि खूप हे चालू होतं बऱ्याच दिवसातून की मुलगा झाला की मुलगी, जे केव्हा ते झालं.
हां. हां.
तर तुमच्या पण कमेंट आहे की बरेच जण खरेदी करताय, काही खरेदी करताय, कोणी जाण्यास तयार करताय, तर तुमचं काय तयार चालू आहे.
हां.
तर आज आम्ही तेच करणार आहे नेहमीप्रमाणे, की आईचं म्हणणं होतंच की आपण बाळाला काहीतरी करायचं म्हणून, तर काहीतरी आज खरेदी करायला जात आहे.
हो. हं. हो.
जायचं जाणं असंच आहे नेहमीप्रमाणे.
जा ना.
तर आई तेच म्हणणं आहे की खरेदी करून आणायचं काहीतरी लहान बाळासाठी.
हं.
तर आजचा व्हिडिओ आपला खरेदीचाच राहणार आहे. तर आजचा व्हिडिओ कंटिन्यू बघा काय घेणार आहे आज तर खरेदी करून.
राधिकाला ना.
हां, कारण ते असतंच ना, बाळ झालं तर काही घ्यावं लागते ना,
हो.
त्याला काय म्हणतात, बाळ तेडं असं काहीतरी आहे ना, बाय तेडं म्हणतात, सॉरी असा शब्द आहे, बाय तेडं आमच्या इकडे असं म्हणतात.
नाही रे बा, बाय तेडा. हं.
तर तुमच्या इकडे काय म्हणतात तर कमेंटमध्ये सांगा, कारण प्रत्येकाकडे वेगवेगळं नाव आहे, त्याला
हो. जाच लागतं.
जावंच लागते आणि घ्यावंच लागते. तर असं काही कंपल्सरी नसते घ्यावंच लागते म्हणून, पण एक असते की बा काहीतरी घ्यायला पाहिजे.
हो, घ्यावं लागतं. हं. हां, पाहायला जाच लागते ना माहिती.
हां, पाहायला जावंच लागते आणि पाहायला पण जाणार आहे, ते पण व्हिडिओ राहणार आहे आपला, व्हिडिओमध्ये दिसणार पण आहे पुन्हा.
हो. हो.
छानसं बाळ, तर जायचंच आहे. तर तयारी झाली का तिची?
हो.
हो,
राधिका.
झाली का तयारी?
झाली ना.
झाला मेकअप?
हो. चला चला नाही तुम्ही.
नाही, मी नाही.
चला ना.
आईला केव्हापासून म्हणणं चालू आहे, पण आई म्हणते तुम्ही दोघंच जा आणि खरेदी करून घेऊन या.
तुम्हीच
घरी आल्यावर पाहिजे ना मग.
हां, घरी आल्या पाच
हो. ठीक आहे.
निघायचं का मग?
निघायचं ना. वेळ होईल ना आणखी कोणी आलं.
हां, लवकर जा लवकर.
वेळ तर केल्याच आहे, पहिलेच तयारी करू करू दोन वाजतापासून म्हणजे चालू होतं, एक वाजतापासून.
हां, तयारी कशी काय? तयारीला वेळ कशाला केला मग?
मग
मग
चांगलं दिसतं, छान दिसत आजचा मेकअप.
सिंपल साडी.
सिम्पल साडी आहे, छान वाटत आहे पण.
हं.
चला पुढचा शूट खूप मोठा होईल आणि थोडंसं जे आहे ते दुकानमधलं थोडंसं शूट दाखवता आलं तर दाखवणार आहे, बाकीचं काय आणणार आहे तर तुम्हाला दिसणार आहे आपल्या व्हिडिओमध्ये.
चला निघाच.
तर चला आजचा व्हिडिओ कंटिन्यू बघा.
नमस्कार मित्रांनो, तर नेहमीप्रमाणे आपण आलेले आज इकडंच मेन ज्या दुकानातून आपण खरेदी करतो नेहमी तिथंच आज खरेदी करायला आलेलं आहे. बघणं चालू आहे इकडे काय घ्यायचं. तर सोबत आल्याचं घरी सांगितलं मला कोण कोण येणार आहे कोण कोण नाही.
चाळ छान वाटेल का?
हां, कारण ॲक्च्युली आता आपण ते मग सांगितलं व्हिडिओमध्ये मुलगी झालेल्या तर मुलीच्या हिशोबाने घ्यावं लागतात. असं सारखाच असतं म्हणा, पण साड्या कलर
चाळ्यापेक्षा मनी चांगली, मनी चांगली वाटत.
मनी चांगले वाटतात.
हा.
आणखी काय असतात बाजूबंद पण?
हो, बाजूबंद असतात.
हे बाजूबंद असतात आहे ना,
हम्म, हे कडा आहे.
खडं पण असतं.
बाजूबंद.
हे बाजूबंदच आहे सर्व.
ते पण बाजू. हा.
चांगलं आहे, मस्त आहे. हे चांदीच
चांदीचे.
चांदीच सर्व रंगावून वैकूच येत आहे.
हम्म.
सांगितलं सर्व तसं दाखवायसाठी सॅम्पलसाठी पण असतात काही. मनी पण काढलेलं आहे. आता मनीचे पण बरेचसे प्रकार असतात, दोन तीन सोळाचे वीसचे त्यांनी घेतलेलं आहे ना, मनीषा वहिनीने घेतलेला आहे, म्हणजे संतोष दादांनी घेतलेला आहे.
हे आणले ना मनीषा ताई. हो, मनीषा ताई. हा, मनीषा.
असं खूप सारं आहे बरंच.
हे छान.
हो ना. आणखी एक सोळाचे पण मनी आहेत,
वीस वाले हे सोळा वाले हे वीस वाले.
वीसवाले, हे वीसवाले येतात, सोळावाले असतात. ठीक आहे, मनगट्या वगैरे केलं तर त्याच्या हिशोबानं हे पण चांगले राहतात.
हम्म. हे गाठून भेटेल का?
हा, मिळून जातो.
गाठून घ्यावं लागेल ते.
चाळ कोणते का?
हे हे चालेल, हेच घे.
चाळ घ्यायचं. मनगणित.
हा.
ठीक आहे, बघूया. असं आहे बरंच दुकान पाहिलेलं आपल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बऱ्याच वेळा.
बेंटेक्समध्ये
जेव्हा केव्हा सोनं वगैरे चांदी काही करायचं करायचं असलं तर आम्ही इकडेच येतो. आज ते काका वगैरे नाही आहे, बाकीचे होते सर्वजण.
येतं का मग एक ग्रॅम सोनं?
वन ग्राम वन ग्राम मध्ये पोता नाही होत.
तर मित्रांनो, थोडा वेळ आधीच आम्ही आता आलेल्या खरेदी करून, तर पाहिलं असेल आपल्या व्हिडिओमध्ये काय काय खरेदी केलं. तर नेमकेच घरी आलो.
हो.
आणखी आपल्या गावामध्ये मिरवणूक पण चालू होती आहे ना का?
हो.
मिरवणूक बघितली का तू?
हो, बघितले.
मस्त आली मिरवणूक आहे ना?
मस्त काढले, मुला मुलांच काढले ना छान.
पण ते गाणे वगैरे होते त्याच्यानं आपण व्हिडिओमध्ये घेता नाही आलं ते.
हो.
आणि आज बघितलं तर इकडे काय चालू आहे, आज जेवायला काय केलेलं आहे?
गोबीची भाजी केलेली, भात, पोळे.
पोळी भात गोबीची भाजी.
वरण. हं.
आणखी आता दाखवायचं आहे आपण काय काय केलं खरेदी. तर चल दुकानामध्ये दाखवलं आपण बरंचसं.
हो. आईला दाखवायचं ना.
हम्म आईला माहिती नाही आहे.
हां, आईनं पाहिलेच नाही.
आईला वाटलं की काय आणणार आहे काय नाही, त्याच्या हिशोबाने आज आईला दाखवायचं आहे आपल्याला नेमकं काय केलं तर.
काढले का आईनं?
हां हो, आईला दाखवून आपण काय आणलं तर आज.
दाखवायचे.
तर इकडं आई आहे.
नमस्कार.
नमस्कार. आज डबल होत आहे कारण पहिल्यांदा झालेला आहे.
बाबा.
हां. हा शूट सकाळचा आहे आणि आता संध्याकाळचा शूट आहे. कारण पाहिलं असेल जेव्हा आपण मार्केटला चाललो होतो खरेदी करायला तेव्हा साडी पण वेगळी होती आईच्या अंगावर आणि आता वेगळी साडी आहे.
हां. हं.
जवळपास आता उशीर होता आम्हाला, साडेनऊ वाजत आलेला इकडं.
हे आणलेले आहेत नंदी ज्वेलर्समधून.
हां, जेवण करायचं आहे आम्हाला.
ते आपण सोनं सोनं खरेदी केलं.
तर मित्रांनो इकडं मस्तपैकी राम आणि रोहिणीच्या मुलीला आणि पिहूला मस्तपैकी केलेला आहे खरेदी आज मार्केटमधून.
हां.
तर काय केलं खरेदी बघणार आहे आपण.
नंदी ज्वेलर्समधून आपण सोनं खरेदी केलं ना, तिथूनच आणलं.
हां, तर मित्रांनो तुम्ही पाहिलं असं व्हिडिओमध्ये आपल्या याच्या आधी सोनं वगैरे जे आहे लग्नाचं पूर्ण खरेदी केलं होतं तिथूनच हे पण खरेदी केलेलं आहे.
हे पहा. हं.
आणि ॲक्च्युअली आपण काय म्हटलं होतं, मनीषा वहिनीनं संतोषदानं जे खरेदी करून दिलं ते ते न नेता आपण वेगळं नेऊ.
हं. वेगळं नेलं.
आणखी बरंचसं आहे फोन करून विचारलं की बा कोण काय करणार आहे, त्याच्या हिशोबाने थोडंसं आम्ही वेगळं केलं.
हं. वेगळं थोडं चांगलं वाटतं ना.
हां, तर बाकीच्यापेक्षा वेगळी थोडीशी खरेदी केलेली आहे. तर इकडं केलेलं आहे, काय केलं,
मनगट हातामधले
मनगट.
मनगट.
हे होतील काही साईज?
तर हे जे आहे
लहान वाटत की मोठे होतील मला.
<clears throat> तर ॲक्च्युली कसं आहे,
एक मोठे आणले पिवले, एक लहान.
आपण जेव्हा पिहूच्या हे झाला होता, जन्म झाला होता, तर तेव्हा गेलोच नव्हतं ना, कुणीच नव्हतं गेलं, फक्त आई गेली आणि भेट घेऊन आली होती.
होतील ना असेच.
पण ॲक्च्युली आता जायचं स बऱ्याच नव्हतं आम्हाला.
ही मोठी साईज आहे.
कुठलं
साईज लहान मोठे आणली म्हटलं.
लहान मोठी आणली का?
एक पिऊला आणि एक तिला. सारखंच न्यायचं म्हटलं कशाला.
किती किती पैसे घेतले गाठाचे?
हे का साठ रुपये.
तसेच मणी आणायचे होते.
मनी
रोज पैसे दिले इतके मोठे. आता ते लहान झाले तर काय करा?
लहान नाही, गाठ्ठा येते ना मग. मोठा धागा केला जाते,
झालं.
मोठे केल्या जातात ते.
गाठा असतात, मनी काढावं लागते,
हां, हे
हा.
घातल्या डबल घातल्यास.
मनी दुसरे टाकायचे दुसऱ्याचे.
तर असं आहे खरेदी केलेलं पाहिलं असेल तुम्ही.
हे लहान आहे ना, ते मोठे आहे.
हो.
आणखी तेच आहे व्हिडिओमध्ये, पिहूचं पण आलं होतं आणि हां नवीन बाळ आलेलं आहे, त्या बाळाचं पण राहिलं होतं खरेदी.
हो, तिला पण घ्यायचं होतं ना. हं.
दोन्ही खरेदी सोबत केलेलं आहे आज.
आणखी आपल्याला साडी वगैरे आणायच्या आहेत, तो पण एक व्हिडिओ आहे.
हो, तर ते खरेदीमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये येणार आहे आपल्याला ड्रेस वगैरे खरेदीचा.
ड्रेस वगैरे. हां, ते राहिले ना आपले साड्या वगैरे आणायच्या.
आणि काय ते वाचवर पूर्ण.
महाग किती महाग आहे सोनं.
<laughs>
मग तर सोने खूप महाग झालेलं आहे आणि ॲक्च्युली ते गिफ्ट पण सोन्याचं आहे.
किती आहे? आठ हजार आठशे.
बघू दे इकडं.
किती महाग झालं बाई.
सोन्यासारखंच गिफ्ट आहे.
तर असं आहे मित्रांनो, आपल्या जे आहे राम आणि रोहिणीच्या मुलीला गिफ्ट आणलेलं आहे आणि पिहूला गिफ्ट आहे त्यामधलंच चार दिसत असेल, बाजूबंद म्हणतात.
हो.
आणि हे त्याची पावती पण आहे सोबत.
बाजूबंद नाही.
तर सोन्याचे भाव खूप वाढ, काय भावाने घेतलं का आपण?
आठ हजार सातशे.
आठ हजार सातशे ते सहाशे.
चालेल.
हां, तर असं आहे साडेआठ हजारच्या वर सोनं जाऊन बसलेलं आहे.
सातशे.
ॲक्च्युली चालू होतं करावं की नाही करावं की नाही, पण करणं भाग होतं
सातशे. करावंच लागतं ना.
आणि करायलाच पाहिजे.
हं.
तर असं आहे आजचा हा व्हिडिओ, यामध्ये आपण सांगितलेला आहे,
हो.
खरेदी पण केलेला आहे. आणखी आता पुढचे व्हिडिओ राहणारच आहे आपले, त्यामध्ये सांगणार आहे आपण बरंचसं किंवा काय कोण जाणार काय नाही, ते पण व्हिडिओ येणार आहे. आणखी आपल्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे कोण काय खरेदी केलं, तर इच्छापुरून काय खरेदी केलं, <laughs> तिकडून काय खरेदी केलं.
हं.
आणखी आता त्याचे प्रोग्राम येणारच आहे ना बरेचसे, त्याच्यामध्ये दिसणारच आहे बरंचसं.
हो.
तर मित्रांनो हा व्हिडिओ असाच होता खरेदीवरचा. तर या व्हिडिओमध्ये कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा. आणखी
कमेंट्स करा, सबस्क्राईब करा.
फॉलो करा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय.
Bye bye.